मराठी समाजाच्या लोकांना खोपाय लागला दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश दसांच स्टेटमेंट आहे बघा मी तुमची माती करेन म्हणून जर तुम्ही पत्रकार असेल तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतला असेल तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची चालू केलेला आहे तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनवणे सोनवणे धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले जाऊ दे माझ्या गोष्टी झाल्या एक धमकी दिलेली गोष्ट ही गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमाल यांनी जेव्हा एसआयटीचे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत

त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते, चड़्ण ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात फुटते आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले आज घसाना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे बजरंग सोनवणीना सुद्धा पूर्णपणे मतदान सहाय्य केलेले आहे ते सर्व सहाय्य करताना अध्यक्षांना वाणी हवे होते पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना सुरेश भाषांना जेव्हा त्यांच्या काही इच्छा होत्या त्यांच्या ज्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाही आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अण्णांना संपवणं गरजेचं आहे त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे राजकीय होत आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला होतं पहिल्यांदा जसं तुम्ही के मागणी केली याची ऐकून पूर। पूर्ण एसएडीची टीम बदलली तशी माझी सुद्धा ते पूर्ना पूर्ना, आठी आठी जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावा आणि एकमेकांच सांगून जे, ता, जे, एक जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठ तरी कसा धागा जोडून जे आज एस आई टी चे लोक आहेत किंवा बी लोक ते काही करू शकतात आज कायदा त्यांच्या हातात आहे ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्या सोबत चालू आहे तर माझी एवढी इच्छा आहे की हे एस आय टी चे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले जावे आज उद्याच्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्या उद्या कुठले गुन्हे दाखल झाले उद्या आम्ही आज निवेदनच दिल्यासारखं देत आहे की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत